नमस्कार. सध्या एक नवीन स्कॅम चालू झाला आहे आणि त्याचा मला जो फोन आला होता त्याची माहिती देऊन त्याबद्दल जागरूकता निर्माण करण्याकरता हा व्हिडिओ. काल परवा संध्याकाळी मला एक फोन आला होता. फोन उचलल्यावर मला म्हणाले की you have subpoena pending from a civil court. आता सपिना किंवा त्याचा उच्चार सप्पिना असाही केला जातो. त्याचा थोडक्यात अर्थ असा आहे की ज्याला आपण इथे बोलीभाषेत समन्स असं म्हणतो त्याला पाश्चात्य देशांमध्ये सप्पिना असं म्हणतात. म्हणजे जेव्हा न्यायालय एखाद्या व्यक्तीला हजर होण्याकरता जे आदेश काढते त्याला सप्पिना असं म्हणतात. तर मला ते म्हणाले की तुमचं सप्पिना आलंय आणि तुम्हाला सिव्हिल कोर्टातनं यायचं आहे. म्हटलं ठीक आहे, कुठल्या कोर्टातनं आलंय? तर त्यांनी नाव सांगितलं, बाबा अमुक अमुक कोर्टातनं आम्ही बोलतोय. म्हटलं ठीक आहे, मला ते सपिना समन्स तुमचे जे आहेत ते मला पाठवून द्या. नाही म्हणे, आम्ही तुम्हाला पाठवणार नाही, तुम्हाला इथेच येऊन ते कलेक्ट करायला लागणार. म्हटलं मी नाही येत. तर त्यामुळे असं कसं नाही येणार तुम्ही, कोर्टाचे समन्स आहेत, तुम्हाला यायलाच लागेल, नाही तर तुमच्यावर कंटेम्प्ट ऑफ कोर्टची ऑर्डर निघेल, तुम्हाला तुरुंगवास होईल, दंड होईल वगैरे वगैरे वगैरे. ते त्यांच्या ज्या टिपिकल धमक्या असतात. मग मी त्याला विचारलं की समजा समन्स म्हणजे सपिना न घेता माणूस नाही आला तर त्याच्यावर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होतं का एक्स पार्टी ऑर्डर होते? हे तुम्हाला तरी नक्की माहिती आहे का? निदान स्कॅम कॉल करण्यापूर्वी तुम्ही कोणाला फोन करताय, तो माणूस व्यवसायाने काय आहे याचा तरी विचार करा. हे म्हटल्यावर दोन मिनिटं दोन सेकंद त्या पलीकडचा माणूस शांतता झाला. एकदम बारीक मला हा हा असा हसल्याचा आवाज आला आणि त्यांनी फोन ठेवून दिला. हा आता एक नवीन स्कॅम बाजारात आलेला आहे याचा हा माझा स्वतःचा अनुभव. आता मला सप्पिना म्हणजे काय, समन्स म्हणजे काय, ते स्वीकारायचे नाही स्वीकारायचे, दोन्हीचे बरे वाईट परिणाम हे सगळं माहिती होतं. पण जेव्हा सर्वसामान्य माणसाला असे फोन जातात की तुम्हाला कोर्टाकडनं आदेश आलाय, अमुक अमुक कोर्टात हजर व्हा, तमुक तमुक कोर्टात हजर व्हा, नाही आलात तर अमुक होईल, ढमुक होईल, दंड होईल, कैद होईल, तेव्हा सर्वसाधारण सर्वसामान्य माणूस घाबरून जाण्याची दाट शक्यता आहे. म्हणून तुम्हाला असे कोणतेही फोन आले तर अजिबात घाबरू नका, ते बोलवतील तिथे अजिबात जाऊ नका आणि त्यांना बिनधास्तपणे सांगा की तुमच्याच्यानी जी काही कायदेशीर कारवाई करणं शक्य आहे ती कायदेशीर कारवाई करा, त्याला आम्ही तयार आहोत. याचं कारण असं, आपल्याकडची एकंदर प्रचलित न्यायव्यवस्था जी आहे ती अजून एवढी प्रगल्भ किंवा एवढी एफिशियंट झालेली नाहीये की ते फोन करून तुम्हाला समन्स देतील. समन्स आणि त्याची बजावणी हा आपल्या एकंदर न्यायव्यवस्थेमधला सगळ्यात शोकांतिक भाग आहे. कारण समन्सची बजावणी होईपर्यंत दावा किंवा प्रकरण सुरू होत नाही आणि त्यामध्ये बऱ्याच पक्षकारांचा बराच कालावधी वाया जातो. हा एक वेगळा मुद्दा असला तरी सांगायचं तात्पर्य असं की समन्स बजावणी करता आपल्या न्यायव्यवस्थेकडनं कोणतीही विशेष मेहनत घेतली जात नाही.
त्यामुळे तुम्हाला फोन करून तुमचे समन्स आलेत असं सांगितलं जाण्याची शक्यता ही जवळपास शून्य आहे. आणि समन्स किंवा सपिना जे असतं ते त्या माणसाला त्याच्या ठिकाणी मिळणं अपेक्षित असतं. तुम्ही कुठल्याही ठिकाणी जाऊन ते घेण्याची प्रक्रिया आपल्या कायद्यामध्ये नाहीये. त्यामुळे तुम्हाला असे कोणतेही कॉल आले, बा तुमचं समन्स आहे, तुमचं वॉरंट आहे, तुमचं अमुक आहे, तुमचं ढमुक आहे, त्याला अजिबात उत्तर देऊ नका, त्याला अजिबात घाबरू नका. म्हणजे त्यांनी काहीही जरी सांगितलं की इकडे या, तिकडे या, या पोलीस स्टेशनला या, त्या कोर्टात जा, अजिबात जाऊ नका. कारण हे सगळे कॉल स्कॅम असण्याची नव्याण्णव पूर्णांक नव्याण्णव टक्के शक्यता आहे. त्यामुळे यांच्या कुठल्याही हे ज्या धमक्या असतात त्यांना अजिबात बळी पडू नका. ही माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे. तुम्हीही याबाबतीत जागरूक राहा, तुमचे जे मित्रपरिवार असतील त्यांनाही याबाबतीत जागरूक करा. कारण ज्या अर्थी मला असा फोन आला त्या अर्थी हा नवीन स्कॅम आता बाजारामध्ये आलेला आहे आणि असे फोन अनेक लोकांना येतील. तर त्याच्यापासून आपण आणि आपल्या परिचितांनी वेळीच सावध राहावं हे आपल्याला सांगण्याकरता हा छोटासा व्हिडिओ मी खास बनवला. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.